मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
सर्वांगीण दृष्ट्या यशस्वी होण्यासाठी जीवनात उच्च ध्येय ठेवा, असे आवाहन सद्गुरू श्री साखर कारखाना राजेवाडीचे चेअरमॅन एन शेषागिरी राव यांनी म्हसवड येथे केले. कृषी विकास प्रतिष्ठान संचलित क्रांतीवीर इंग्लिश मीडियम CBSE school Mhaswad येथे वार्षिक पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वभर बाबर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राजेवाडी येथील सद्गुरू श्री साखर कारखान्याचे चेअरमन एन शेषागिरी राव यांच्यासह संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, प्राचार्य राहुल फुटाणे, शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना शेषागिरी राव म्हणाले, शालेय जीवन हेच विद्यार्थ्यांच्या यशस्वी जीवनाला आकार देण्याचा योग्य कालावधी आहे. विद्यार्थ्यांनो, या शिक्षण संस्थेने तुम्हाला खूप काही देऊ केले आहे. जीवनात उच्च ध्येय ठेवा आणि स्वतःची एक चांगली ओळख निर्माण करण्यासाठी कष्टाला पर्याय नसल्याचेही राव यांनी स्पष्ट केले. यावेळी बोलताना संस्थापक कृषीरत्न विश्वंभर बाबर म्हणाले, अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून चेअरमन शेषागिरी राव यांचा आम्हाला रास्त अभिमान असून त्यांनी केलेली मदत आम्ही कधीही विसरणार नाही. सहकार, उद्योग, व्यवसाय, गोरक्षण, नैसर्गिक शेती व आध्यात्मिक क्षेत्रात राव यांचे कार्य महत्त्वपूर्ण असल्याचे प्राध्यापक बाबर यांनी तपशीलवारपणे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षिका पल्लवी जगताप व वाणीश्री सावंत यांनी तर उपस्थितांचे आभार अमोल खुसपे यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.